नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याचा हा लाख मोलाचा सल्ला. जेव्हा आपण कापणी केलेलं सोयाबीन हे एका जागी करत असाल व त्याच्यानंतर आपला त्याला झाकण्याचा विचार असेल तर कापणी केलेल्या सोयाबीनला एका जागी रचल्यानंतर त्याच्यावर झाकण्यासाठी फक्त पांढऱ्या रंगाचाच ताडपत्रीचा करायला पाहिजे वापर. हो मित्रांनो, सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सल्ला, ज्याच्या अनुसार कापणी केलेले जे सोयाबीन जेव्हा आपण याचा ढीग लावतात किंवा एका ठिकाणी रचतात तेव्हा त्याच्यावरती आपण ताडपत्री झाकत असतो, परंतु त्याच्यावरती जी ताडपत्री झाकली जाणार आहे ती फक्त आणि फक्त पांढऱ्या रंगाचीच असायला हवी. जर दुसऱ्या रंगाची ताडपत्री असेल तर आपल्या सर्वांचं अतोनात नुकसान या ठिकाणी होऊ शकते. मग अशा परिस्थितीमध्ये सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनात एक प्रश्न या ठिकाणी निर्माण झालाय की पांढऱ्या रंगात अशी कोणती विशेषता आहे की ज्याच्यामुळे पांढऱ्या रंगाच्या ताडपत्रीचा वापर केल्याने आपल्या सोयाबीनचं अजिबात नुकसान होणार नाही आणि त्याच्याऐवजी दुसऱ्या कोणत्याही रंगाच्या ताडपत्रीचा वापर केला तर याच्यामुळे आपलं अतोनात नुकसान होऊ शकतंय. आजच्या व्हिडिओत हीच माहिती तुम्हाला दिली जाणार आहे. आजच्या व्हिडिओत तुम्हाला हेच समजावून सांगितल्या जाणार आहे की कापणी केलेलं सोयाबीन जेव्हा झाकण्यासाठी आपण सरसावत असाल तेव्हा फक्त आणि फक्त पांढऱ्या रंगाच्याच ताडपत्रीचा करा वापर. परंतु का या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटतं यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्यानं या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो.
तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सल्ला, ज्याच्या अनुसार कापणी केलेलं जे सोयाबीन जेव्हा आपण त्याचा ढीग लावत असाल तर त्या ढिगाला झाकण्यासाठी जी ताडपत्री आपण वापरणार आहात तर त्या ताडपत्रीचा रंग हा फक्त आणि फक्त पांढराच असायला हवा. मग पांढऱ्या रंगात अशी कोणती गुणविशेषता आहे की ज्यामुळे पांढऱ्या रंगाच्या ताडपत्रीचा वापर केल्यानं आपल्या सोयाबीनचं नुकसान होणार नाही आणि इतर रंगाच्या ताडपत्रीचा वापर केला तर आपलं या ठिकाणी अतोनात नुकसान होऊ शकतंय. मग ताडपत्रीच्या रंगाचं आणि सोयाबीनच्या या ठिकाणी नुकसानाचं काय आपापसात साधर्म्य आहे, कोणता असं रिलेशन आहे, सगळं समजावून सांगणारे. एवढीच विनंती करतो की स्वतःचं 20-30% नुकसान जर टाळायचं असेल तर फक्त पांढऱ्या रंगाच्या ताडपत्रीचा वापर करा. परंतु आपण पांढऱ्याच रंगाच्या ताडपत्रीचा का वापर करायला पाहिजे हे समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, हीच आपणास कळकळीची नम्र विनंती. तर बघा मित्रांनो, आता आपण या ठिकाणी लक्षात घ्या की आपलं जे सोयाबीन आहे ते कापणीसाठी केव्हा येते, जेव्हा परतीचा पाऊस धुवाधार कोसळत असतो तेव्हा आपलं सोयाबीनचं पीक कापणीसाठी येत असते. आता बघा मित्रांनो, काही ठिकाणी सोयाबीन कापणीसाठी आलेले आणि काही ठिकाणी येत्या काही दिवसातच सोयाबीन कापणीसाठी येणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपण काय करत असतो, पावसाचा अंदाज घेऊन सोयाबीनची कापणी करत असतो. मग आपल्याला एकाच दिवशी सोयाबीन कापणी करणं शक्य आहे का, तर अजिबात नाही. मग आपण काय करतो की या ठिकाणी दुपारपर्यंत सोयाबीन कापतो आणि त्याच्यानंतर त्या ठिकाणी त्याचा ढीग रचतो किंवा ढीग लावतो किंवा बनीम लावतो आणि त्याच्यावरती ताडपत्री या ठिकाणी झाकतो. मग दुसऱ्या दिवशी येऊन सकाळी ताडपत्री ओपन करतो आणि पुन्हा दुपारनंतर या ठिकाणी ताडपत्री झाकतो. असं आपण का करतो, तर याचं महत्त्वाचं कारण म्हणजे जो परतीचा पाऊस असतो तो सातत्यानं दुपारनंतरच येत असतो. पण अशा परिस्थितीमध्ये आपण कापणी केलेलं सोयाबीन एका ठिकाणी रचलं आणि त्याच्यावरती फक्त ताडपत्री झाकून चालणार नाही, तर ही ताडपत्री असायला हवी मित्रांनो या ठिकाणी पांढऱ्या रंगाची. पण का, आता समजून घ्या. बघा मित्रांनो, ज्या वेळेस आपण इतर रंगाची ताडपत्री झाकतात, जशी की ही ताडपत्री काळी असू शकते, ही ताडपत्री आपण बघितलं तर पिवळी असू शकते, निळी असू शकते किंवा दुसरा कोणताही रंग घ्या. आता अशी ताडपत्री आपण झाकली, आपल्या सर्वांना माहिती आहे की कापणी केलेलं सोयाबीन जे आहे ते आणखीन ओलसर आहे, बरोबर आहे. मग आपण दुसऱ्या रंगाची ताडपत्री झाकली तर काय होते माहिती आहे का, की जी बाहेरील उष्णता आहे किंवा सूर्याची संपूर्ण असणारी उष्णता, गरमी ही डायरेक्ट त्या ताडपत्रीवर पडते. ओके, तर ताडपत्रीवर पडल्यानंतर काय होते की काळा रंग हा सर्वात जास्त उष्णतेला खेचून घेतो, त्या खालोखाल पिवळा रंग आहे, निळा रंग आहे, हे सगळे काय करतात, उष्णतेला ओढून घेतात.
आता उष्णतेला ओढून घेतल्यानंतर काय होणार, हे उष्णतेला फक्त ओढून घेत नाहीत आणि स्वतःजवळ ठेवत नाहीत, तर लगेचच घेतलेली उष्णता ही आतमध्ये सोडतात. आतमध्ये काय, आपलं कापणी केलेलं सोयाबीन ते प्युअर कोरडं आहे का? अजिबात नाही. मग होतंय काय की या प्रक्रियेमध्ये ऑक्सिडेशन ही प्रक्रिया होते. लक्षात घ्या, काय होते, ऑक्सिडेशन. आणि आपल्या आतमध्ये असणाऱ्या सोयाबीनला घाम सुटतो आणि केमिकल रिॲक्शन होऊन आपलं आतमधलं जे सोयाबीन असतंय त्याचा असणारा जो सोला असतो तो काळसर पडतो किंवा तो त्या ठिकाणी आपण बघितलं तर डॅमेज होतो, क्वालिटीचा इश्यू निर्माण होत असतो. मग अशा परिस्थितीमध्ये जेव्हा आपण त्या ठिकाणी हा पूर्ण ढीग काढतो, म्हणजे कसं की बुवा जेव्हा आपल्याला सोयाबीनची मळणी करायची असते तेव्हा आता संपूर्ण काढलेला ढीग जो असतो तर त्याच्यामध्ये ताडपत्रीच्या जवळचा असणारं जे सोयाबीन आहे ते काळसर पडलेलं असते आणि मध्यभागचं सोयाबीन हे ठीकठाक असते. मग मला सांगा, तुम्ही ताडपत्री झाकली, सगळं ओके केलं, तरी देखील सोयाबीन जर काळं पडत असेल तर तुम्हाला भाव कमी मिळणार आणि भाव कमी मिळाला तर तुमचं विनाकारण नुकसान होणार. कारण सोयाबीनमध्ये आपल्याला उत्पादन किती होईल ही गोष्ट वेगळी, पण हातानं नुकसान कसं करून घ्यायचं ते हे असं. आता मग सर आम्हाला हे नुकसान टाळायचं, काय करायचं? तर लक्षात घ्या, आपल्याला काय करायचं, याच्यावर पांढऱ्या रंगाची ताडपत्री टाकायची. आता काय फायदा होणार? आता इथं प्रश्न पडतो की काळ्या रंगानं सोयाबीन खराब झालं, पिवळ्या रंगानं सोयाबीन खराब झालं, मग पांढरा रंग कोणता तीर मारणार आहे? तर लक्षात घ्या मित्रांनो, पांढऱ्या रंगाचा वैज्ञानिक विचार केला तर बाहेरील असणारी सूर्याची उष्णता पांढरा रंग अजिबात शोषून घेत नाही. लक्षात घ्या मी काय म्हणालो, बाहेरील उष्णता पांढरा रंग अजिबात शोषून घेत नाही. मला सांगा, त्यानं उष्णताच शोषून नाही घेतली तर आतमध्ये तो उष्णता सोडणार आहे का? तर अजिबात नाही. आणि आतमध्ये उष्णता सोडली नाही तर मला सांगा सोयाबीनला केमिकल रिएक्शनचा सामना करावा लागेल का? अजिबात नाही. आणि याच्यामुळं कुठेतरी आपलं जे आतमधलं सोयाबीन आहे ते जशास तसं राहील, तिथं कोणतीही केमिकल रिॲक्शन होणार नाही आणि आपलं सोयाबीन त्या ठिकाणी काळं पडणार नाही, ते नासणार नाही, खराब होणार नाही, काही टेन्शन घ्यायची गरज नाही. मला सांगा, पांढऱ्या रंगाची ताडपत्री घेतली म्हणून का ती महाग मिळणार आहे का? आणि पिवळ्या किंवा काळ्या रंगाची ताडपत्री घेतली म्हणून ती काय स्वस्त मिळणार आहे का? अजिबात नाही. कोणत्या कंपनीची घ्यायलात मला घेणं देणं नाही, कोणत्या क्वालिटीची घ्यायलात घेणं देणं नाही. तुम्ही 24 बाय 1.5ची घ्यायलात का 18 बाय 3ची घ्यायलात याच्याशीही घेणं देणं नाही. घेणं देणं एवढंच आहे की फक्त रंग मात्र पांढरा वापरा, कळकळीची विनंती. नाही तर एक काम करा, आपण काय करू, तुमच्याकडे समजा 5 ढिगं आहेत ना, तुम्ही 5 पैकी काय करा, 3 ढिगावर पांढरी ताडपत्री या ठिकाणी झाका आणि 2 ढिगाव काय करा, एका ठिकाणी पिवळी ताडपत्री झाका आणि दुसऱ्या ठिकाणी काय करा, काळी ताडपत्री झाका आणि सगळं सोयाबीन मग मळणी यंत्रातून काढा आणि त्याच्यानंतर हे सोयाबीन 3 ढिगाचं वेगळं ठेवा, त्या 2 ढिगाचं वेगळं ठेवा. तुम्हाला गॅरंटीनं सांगतो की काळी ताडपत्री झाकलेलं सोयाबीन जे आहे ते सर्वात जास्त काळं पडलेलं असणार, त्यानंतर पिवळी ताडपत्री झाकलेलं सोयाबीन त्यापेक्षा थोडं कमी पण इथंही काळं पडलेलं असणार आणि पांढरी ताडपत्री झाकलेलं सोयाबीन हे 99% जशास तसं राहणार, अजिबात इथं कसल्याही प्रकारची अडचण भासणार नाही. आणि खरं सांगतो, आपण हा प्रयोग करूनच बघा. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, हात कंगन को आरसी क्या और पढ़े लिखे को फारसी क्या, अशा पद्धतीने की बाबा आपल्या समोर घोडा मैदान आहे तिथं तुम्ही प्रयोग या ठिकाणी करू शकतात. पण मला काय म्हणायचं आहे की हे सगळं वैज्ञानिक दृष्टिकोनातून स्पष्ट झालंय आणि तुमचं कुठंतरी नुकसान या ठिकाणी टाळायचं आहे, कारण अगोदरच ओला दुष्काळ जाहीर झालाय, परंतु या ओला दुष्काळामध्ये सोयाबीनला कोंब फुटले तर तिथं अतोनात नुकसान झाले आणि पदरात जेवढं पडले कमीत कमी ते सोयाबीन कसं वाचवायचं, तर यासाठी हा या ठिकाणी उपाय करा. सोयाबीन जेव्हा कापाल तेव्हा त्याची जेव्हा कापणी झाल्यानंतर ढीग रचाल, प्लीज प्लीज तुम्हाला विनंती करतो की या ढिगावरती पांढऱ्या रंगाची ताडपत्री झाका, दुसऱ्या कोणत्याही रंगाची ताडपत्री झाकू नका. आणि खरं सांगतो तुम्हाला की पांढऱ्या रंगाची ताडपत्री झाकायला सांगतोय म्हणून मला काही 4-2 रुपये एक्स्ट्रा मिळणार नाहीत. आणि मला खरं सांगा ना, पांढऱ्या रंगाची ताडपत्री तुम्हाला झाकायला सांगवलो ह्याच्यामध्ये माझा फायदा कोणता आहे? काहीच नाहीये. तर फक्त तुमचं जे 2-4 थैल्या तुमच्या त्या ठिकाणी काळ्या पडू शकतात, ते डॅमेज होऊ शकते, मग व्यापारी तुमच्याकडून कमी भावाने घेऊ शकते. हे नुकसान टाळण्यासाठी फक्त एवढा बदल करा आणि एवढी गोष्ट या ठिकाणी समजून घ्या, उमजून घ्या आणि पांढऱ्या रंगाचीच ताडपत्री कापणी केलेल्या सोयाबीनवर झाका, एवढीच आपल्याला कळकळीची विनंती. आणि ही गोष्ट आपण आपले जेवढे सहकारी येतात या सर्वांना सांगा, कारण आपल्यासारखे शेतकरी एकजूट नाही तर म्हणूनच व्यापारी गैरफायदा घेतात. कमीत कमी आपल्याला बाजारभाव हातात जरी नसला तरी आपलं सोयाबीन काळं होण्यापासून रोखणं मात्र आपल्या हातात आहे. त्याच्यासाठी एवढी तळमळीची विनंती आहे की कापणी केलेल्या सोयाबीनच्या ढिगावरती फक्त आणि फक्त पांढऱ्या रंगाचीच ताडपत्री या ठिकाणी झाका. तर ही होती संपूर्ण माहिती आणि पोट तिडकीतून दिलेली माहिती की बाबा आपलं सोयाबीन खराब होऊ नये एवढीच माझी या ठिकाणी आपल्या भाषेत सांगायचं म्हणजे मरमर. तर ही गोष्ट तुम्हाला लक्षात आली असेल. जरी काही अडचण वाटली, काही टेन्शन असेल तर तुम्ही स्वतः स्वतःपाशी ठेवू नका, डायरेक्ट कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमचा मित्र तुम्हाला जसं होईल तसं उत्तर देण्याचा प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी करत राहील. व्हिडिओमधील माहिती जर आपल्या सर्वांना मनापासून आवडली असेल तर जरूर व्हिडिओस लाईक करा, जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा आणि जरूर चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad मनापासून व्यक्त करतो. आपल्या सर्वांचे या ठिकाणी खूप खूप आभार.